वा. Hello, hello. तुम्हाला आजच्या कार्यक्रमामध्ये थोडंसं आमचे सादरीकरण तुम्हाला वेगळे वाटत असेल, कारण चौथं वर्ष आहे आमचं इथं. दरवेळेस काहीतरी वेगळं वेगळं कार्यक्रमात आम्ही करतो. मागचे 2-3 वर्ष जे आम्ही कार्यक्रम केले तो आणि आजचा हा कार्यक्रम तुम्हाला वेगळा नक्कीच भासणार आहे. सादरीकरण करण्याची पद्धत वेगळी आहे. आम्ही येतानाच प्लॅनिंग केलं की बाबा आपलं चौथं वर्ष आहे या स्टेजवर, तर आपण हा कार्यक्रम कसा केला पाहिजे, नवीन दिलं पाहिजे, नवीन गाणी घेतली पाहिजे, सादरीकरण थोड्या वेगळ्या पद्धतीने केलं पाहिजे. त्यामुळे आम्ही असे शांत बसलोय, कारण आपल्या लोकांना फक्त धांगडधिंगाच धांगडधिंगाच कार्यक्रम करतात असे आपल्या लोकांवर एक ही आहे, काय म्हणतात त्याला, एक ठप्पा आहे की बाबा हे लोक म्हणजे धांगड. अरे तसं नाही बाळा, मी सांगत असतो माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्या की तसं नाही. बुद्धिजीवी सगळ्यात जास्त वर्ग जर आत्ता कुठल्या धर्मामध्ये असेल तर, कुठल्या समाजात असेल तर जास्तीत जास्त हा बौद्ध समाजात बुद्धिजीवी समाज आहे, बौद्ध समाजात बुद्धिजीवी लोक आहेत. कारण सगळ्यात जास्त पुस्तक वाचणारा समाज म्हणून ज्या समाजाची गणती होते, आता जर 6 डिसेंबरच्या महापरिनिर्वाण दिन जो असतो त्या महापरिनिर्वाण दिनाच्या ठिकाणी लाखो समाज बांधव तिथं जातात आणि कुठल्याही जगातल्या कुठल्याही समाजातली लोक जेवढे पुस्तकं खरेदी करत नाहीत तितक्या मोठ्या प्रमाणात बौद्ध समाज त्या ठिकाणी, दलित समाज त्या ठिकाणी जाऊन पुस्तक खरेदी करतो. पुस्तक प्रेमी आहे, पुस्तक वाचक सगळ्यात जास्त हा समाज आहे, बुद्धिजीवी समाज आहे. त्या लोकांमध्ये आपली गणती होऊ लागलेली आहे. त्यामुळं फक्त धांगडधिंगा करतात, डीजेवर नाचतात असं नाही. हे लोक अशा प्रकारच्या कार्यक्रमांना देखील साथ देतात आणि आपण जे शांत बसलाय हे खूप छान आहे. अमोल गातोय, त्याचं आपण जोरदार जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं.
Hello hello hello. The.
हे पहा, पाषाणाला घाम फोडणारा माझा भीम होता. ज्ञान बलाने वैऱ्याला झोडणारा माझा भीम होता. क्या रे, पाषाणाला घाम फोडणारा माझा भीम होता, तरीही ज्ञान बलाने वैऱ्याला झोडणारा माझा भीम होता. मग काय महती वर्णू त्या युगंधराची, त्या मनूला मातीत गाडणारा माझा भीम होता. आणि म्हणून हो, हो, निर्भीड बाणा हो, One, two, three, four.
Hello, hello. निर्भीड बाणा.
निर्भीड बाणा तोफखाना, निर्भीड, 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 निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला. निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला. निर्भीड, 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 निर्भीड बाणा तोफखाना, निर्भीड, निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला. अरे महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला.
निर्भीड बाणा तोफ खाना रानात धडाडला. अर महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
ए महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
अरे निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला.
खाना रानात धडाडला.
निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला.
निर्भीड बाणा तोफ खाना.
निर्भीड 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 बाणा तोफ खाना रणात धडाडला. निर्भीड बाणा तोफ खाना रणात धडाडला. हे महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
जर करील संघर्ष मानव मुक्तीसाठी, जित करीन काढीन नीती ही करवट कोटी.
जित करीन करमट खोटी, जित करीन करमट खोटी.
ओ जर करील संघर्ष मानव मुक्तीसाठी, जित करीन काढीन नीती ही करवट कोटी.
जित करीन करमट ही करवट खोटी. जित करीन करमट नीती ही करवट खोटी.
असं म्हणतात उडती खालाच्या माती सूळ तो फडाडला. असं म्हणतात उडती खालाच्या माती सूळ तो फडाडला. अर महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात
भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
हो!
काम फोडीला काळ्या रामाच्या पाषणा, नाही मरणार हिंदू येवल्याची घोषणा.
नाही मरणार हिंदू येवल्याची घोषणा, नाही मरणार हिंदू येवल्याची घोषणा.
ओ खांब फोडीला काळ्या रामाच्या पाषणा, नाही मरणार हिंदू येवल्याची घोषणा.
नाही मरणार हिंदू येवल्याची घोषणा, नाही मरणार हिंदू येवल्याची घोषणा.
चातुर्वर्णी मनुजी धरणी डोलारा कडाडला, चातुर्वर्णी मनुजी धरणी डोलारा कडाडला. आर महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. हे महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
बहिष्कृताचा भारत बहिष्कृतांची धरणी, केली प्रबुद्ध दिल राज तथागताच्या चरणी.
केली प्रबुद्ध दिल राज तथागताच्या चरणी, केली प्रबुद्ध दिल राज तथागताच्या चरणी.
हो बहिष्कृताचा भारत बहिष्कृतांची धरणी, केली प्रबुद्ध दिल राज तथागताच्या चरणी.
केली प्रबुद्ध दिल राज तथागताच्या चरणी, केली प्रबुद्ध दिल तथागताच्या चरणी.
असं देता भीमदान गा भीमाचा दान गारुणाला कडाडला.
देता भीमदान गारुडीचा मनका मोडताच कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
हे
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
ए निर्भीडबाणा तोफखाना रणात धडाडला, निर्भीडबाणा तोफखाना रणात धडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. हे महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. हे महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला.
महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुखेड पुण्यात भीमराव कडाडला. भीमराव कडाडला. भीमराव कडाडला. भीमराव कडाडला. भीमराव कडाडला.
भीमराव कडाडला.